हाय विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं spoken shikshaमध्ये. आणि आज आपला जो टॉपिक आहे तो past perfect म्हणजेच पूर्ण भूतकाळ ज्याला आपण म्हणतो तो आहे. मग आता तुम्हाला स्क्रीनवरती जे सेंटेन्स दिसतात ते दिसतायत ते बघा. त्याने मला त्याचे पेन दिलेले होते. मी दरवाजा उघडलेला नव्हता. मी दरवाजा उघडलेला होता का? तीन वेगवेगळ्या प्रकारची वाक्य आहेत. म्हणजेच बघा, एकामध्ये प्रश्न विचारलेला आहे, एक नकारार्थी आहे, एक होकारार्थी आहे. पण महत्त्वाचं काय आहे की कुठली तरी पास्टमधली गोष्ट आहे. पास्टमधली म्हणजे होऊन गेलेली गोष्ट आहे. कारण की आपण जेव्हा सिंपल पास्ट बघितला होता त्यामध्ये क्रिया घडली होती पण पूर्णपणे ती संपलेली नव्हती. इथे पूर्णपणे संपलेली आहे. जर याला आता इथे कन्फ्युजन काय होतं की दिलेले होते, उघडलेला होता, तर हे वर्ड तुम्हाला टफ वाटू शकतात. पण तुम्ही जर याला रोजच्या बोलण्यातल्या वाक्यानुसार घेतलं की जसं त्याने मला पेन दिला होता, आपण सहज बोलून जातो की त्याने मला पेन दिला होता, काल मी गेलो होतो. तर यावेळेस आपण सिंपल पास्टचा यूज नाही करत बोलताना, आपण पूर्ण म्हणजे परफेक्ट पास्टमध्येच बोलतो. पण हे दिलेले हे जर आपण डिनोट केलं ना तर यावरून काय लक्षात येतं की पूर्ण क्रिया झाली होती. तर इथं तुम्हाला तेच लक्षात घ्यायचं आहे की जरी तुम्हाला हे उघडलेले दिलेले हे अवघड वाटत असलं तर याचं मिनिंग सरळ लक्षात घ्यायचा की कुठली तरी गोष्ट ही पास्टमध्ये घडून गेलेली होती, त्याविषयी आपण बोलतो. मग त्याने मला त्याचे पेन दिलेले होते असं न बोलता त्या तुम्हाला जर त्याने माझे पेन दिले होते या शब्दात सोपं वाटत असेल तर तुम्ही त्या शब्दातही म्हणू शकतात. कारण बऱ्याच वेळेस असं होतं की फक्त दिलेले असं दिल्यामुळं मुलं कन्फ्यूज होतात की वेगळाच कुठला तरी टेन्स आहे किंवा वेगळाच कुठलं तरी याचं मिनिंग होतं. तर तसं नाहीये. तुम्ही रोजच्या बोलण्यात जे बोलतात की असं झालं होतं तर त्यासाठी या पूर्ण म्हणजेच past perfectचा यूज केला जातो. आता कसं यूज करायचं त्याला, निगेटिव्हमध्ये कसं, इंटरोगेटिव्हमध्ये कसं, ने-, निगेटिव्ह इंटरोगेटिव्हमध्ये, असे वेगवेगळे प्रकार आहेत. तर ते हळूहळू आपण समोरच्या व्हिडिओमध्ये म्हणजे समोरच्या स्लाइडमध्ये बघू. आणि जर तुम्हाला काही क्युरीज असतील किंवा तुम्हाला हा क्लास ऑनलाईन लावायचा असेल, ही मेथड तुम्हाला आवडत असेल तर स्क्रीनवरती जो नंबर तुम्हाला डिस्प्ले होतो त्यावरती कॉन्टॅक्ट करा. आमच्या ऑनलाईन क्लासेसबद्दल तुम्हाला माहिती देण्यात येईल, ग्रुपमध्ये तुम्हाला घेण्यात येईल, तिथे तुम्हाला प्रॅक्टिसही करायला मिळेल. जर तुम्हाला डायरेक्टली इंग्लिशमध्ये बोलायचं असेल तर त्याची प्रॅक्टिस इथं तुमच्याकडून करून घेण्यात येईल. तर हा नंबर बघून घ्या आणि करूया आता व्हिडिओला सुरुवात. बघा आता इथे तुम्हाला याचे फॉर्म्युलेट दिलेले किंवा स्ट्रक्चर ज्याला आपण म्हणतो ते आहेत. मग आता स्ट्रक्चर काय आहे तर तुम्हाला बघितल्या बघितल्या जर पहिल्यांदा तुम्ही याच्या थ्रू जात असाल की past perfect काय, तर होऊ शकतं की तुम्हाला टफ वाटेल की इतके सगळे स्ट्रक्चर मला पाठ करायचे आहे का. तर असं काही नाहीये. जेव्हा तुम्हाला एकदा ते सेंटेन्स पहिले सेंटेन्स फॉर्म करून बघायचं कधीही, जनरली काय होतं, आपण स्ट्रक्चर पाठ करतो, नंतर त्यानुसार सेंटेन्स बनवायचा प्रयत्न करतो, तर ते कुठेतरी विसरायला होतं. पण आधी तुम्ही डायरेक्टली बोलायचा प्रयत्न केला की मी काल गेलो होतो, याला मी इंग्लिशमध्ये कसं बोलणार, आणि मग तुम्ही या दिलेल्या स्ट्रक्चरमध्ये त्या सेंटेन्सला फिट करून बघतात, बरोबर आहे. काहींना अशी मेथड सोपी वाटेल, काहींना स्ट्रक्चरची मेथड सोपी वाटेल, पण मला असं वाटतंय की तुम्ही हे स्ट्रक्चर बघितलं बघितलं जर टेन्शनमध्ये येत असाल तर मग हे स्ट्रक्चरकडे सध्या लक्ष देऊ नका. फक्त एवढं लक्षात द्या की वरचा निगेटिव्हसाठी आहे, खाली आपण क्वेश्चन विचारलेला आहे, त्याच्या खाली आपण परत क्वेश्चन विचारलेला आहे पण निगेटिव्ह फॉर्ममध्ये आहे. तर हेच आपल्याला आज रेफर करायचं आहे स्टेप बाय स्टेप. आणि जसं जसं आपण एक एक सेंटेन्स घेऊ तसं तसं तुमच्या लक्षात येईल. एकदम डिटेलमध्ये नसणार आहे, पण मी प्रयत्न करेल की तुम्हाला जेवढं माझ्याकडनं देता येईल तेवढं मी देईल. ठीक आहे, चला करूया सुरुवात. आता बघा, पहिलंच काय आपलं पॉझिटिव्ह सेंटेन्स आहे, म्हणजेच होकारार्थी सेंटेन्स आहे. यामध्ये नाहीचा वापर केलेला नाही. त्याने मला त्याचे पेन दिलेले होते, म्हणजे क्रिया झालेली आहे, त्याने दिलेले होते मला. ठीक आहे, मग एक गोष्ट लक्षात घ्या की येथे जे आपण हेल्पिंग वर्ब घेतो, हेल्पिंग वर्ब असते आपली, तर ती कोणती आहे बघा, हॅड आहे. आता हेल्पिंग वर्ब काय किंवा मेन वर्ब काय यासाठी मी ऑलरेडी व्हिडिओ बनवून ठेवलेला आहे, तो बघा. तरीही जर तुम्हाला ते लक्षात येत नसेल आणि त्याहीपेक्षा डिटेलमध्ये शिक-, शिकायचं असेल किंवा त्यासोबत प्रॅक्टिस पण करायची असेल तर आमचा नंबर दिलेला आहे, त्यावरती कॉन्टॅक्ट करा. तर चला आता समजून घेऊया. त्याने मला त्याचे पेन दिलेले होते, He had given me his pen. आता बघा, याला या स्ट्रक्चरमध्ये टाकू आपण. त्याच्यासाठी आपण ही घेतो, जर ती मुलगी असेल तर आपण शी घेतो. ठीक आहे, बरं, आपण इथे ही घेतला, त्याने हॅड, हॅड कशासाठी घेतला, कारण आपलं भूतकाळातलं वाक्य आहे आणि त्यासाठी आपल्याला हॅड घ्यावं लागतं. हा जर सिंपल पास्ट असता तर आपण तिथे डीड घेतला असता, ते पण निगेटिव्हमध्ये किंवा प्रश्नार्थकमध्ये. जनरली आपण सेकंड फॉर्म घेतो वर्बची. इथपर्यंत क्लिअर आहे. आता एवढंच लक्षात घ्या. ही आता बघा, इथं आपल्याला काय बघायचंय, He had given me his pen. आता गिव्हन हे जर इथं घेतलेलं आहे तर हे काय आपलं गिव्हन, हे आपलं व्ही थ्री आहे, म्हणजेच आपली मेन वर्ब जी असते ती आहे गिव्ह आणि त्याची थर्ड फॉर्म आपण घेतलेली आहे गिवन. एक लक्षात घ्यायचं आहे की यामध्ये आपल्याला हॅड प्लस व्ही थ्रीच येतं. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट काय की याआधी जे आपण टेन्स शिकलो ना, म्हणजेच प्रेझेंट परफेक्ट आपण शिकलो, तर त्यामध्ये काय असतं ना की आपल्याला हे जे हेल्पिंग वर्ब असतं, सपोज इथं हॅड आहे तर त्यामध्ये आपल्याला चेंज करावं लागतं, जसे की थर्ड पर्सननुसार हॅज घ्यायचं किंवा बाकी सगळ्यांसोबत हॅव घ्यायचं. तर या काळामध्ये म्हणजेच तुमचं जे पूर्ण भूतकाळ आहे यामध्ये या सगळ्याची गरज नाहीये. यामध्ये प्रत्येक सब्जेक्ट सोबत तुमचं हॅडच लागतं. हे एक तुमच्यासाठी प्लस पॉईंट आहे किंवा सोपं आहे हे लक्षात घेण्यासाठी. बस हॅड घ्यायचं आणि त्यानंतर जी तुमची मेन वर्ब आहे त्याचं थर्ड फॉर्म घ्यायचं, जे मी इथं घेतलेलं आहे. गिवची थर्ड फॉर्म काय आहे, given. He had given me his pen, म्हणजे त्याने त्याचे पेन मला दिलेले होते किंवा त्याचे पेन त्याने मला दिले होते. ठीक आहे, नेक्स्ट बघूया.
बघा, मी दरवाजा उघडलेला होता. मग याचं काय होईल? मी साठी म्हणजेच आय, बरोबर आहे. I had opened the door. बघा, मी सांगितलं होतं ना की हॅड कशासोबतही आपण हॅडच घेऊ, मग ते सिंग्युलर असेल, प्लुरल असेल, आपण हॅडच घेऊ. आणि त्यानंतर ओपनची थर्ड फॉर्म काय? Opened. I had opened the door. यामध्ये डी सायलेंट असतो, असं ओपन्ड असं नाही म्हणायचं. He had opened the door. फक्त थोडंसं त्या डीला ना प्रेशर द्यायचं किंवा एम्फसाईज करायचं, म्हणजे थोडंसं असं त्याला ठळकपणे वाचायचं. असं ओपन्ड म्हणण्यापेक्षा open the door. Okay, next बघूया. गोपाल काल गावाला गेलेला होता किंवा गोपाल काल गावाला गेला होता असं आपण जनरल भाषेत रोजच्या बोलण्यात बोलून जातो. So Gopal had gone to the village yesterday. Yesterday म्हणजे काय? काल. काल ही गोष्ट झालेली होती. चला बघूया आता नेक्स्ट सेंटेन्स. आता बघा, इथे आपल्याला नेगेटिव्ह बघायचे सेंटेन्स, बरोबर आहे. इथे हॅड सोबत नॉट घेतलेला आहे, म्हणजेच तुमचं पूर्ण स्ट्रक्चर जसं तसंच आहे, फक्त आपण हॅड सोबत नॉटला ऍड केलेलं आहे. आणि मी चित्र काढलेले नव्हते यावरनं आपल्या लक्षात येतं की हे एक नकारार्थी वाक्य आहे. मग आता नकारार्थी आहे तर आधी आपण सेंटेन्स वाचून घेतलं, बरोबर आहे. मग आता याला इंग्लिशमध्ये जेव्हा आपण ट्रान्सलेट करू किंवा इंग्लिशमध्ये फॉर्म करू तेव्हा आपण या स्ट्रक्चर सोबत याला मॅच करण्याचा प्रयत्न करू. मग मी चित्र काढलेले नव्हते, मी आहे तुमचा सब्जेक्ट आणि सब्जेक्टसाठी आपण घेतो आय, म्हणजेच मी साठी आपण घेतो आय. नाही यासाठी आपण हॅड not किंवाच याला कॉन्ट्रॅक्शनमध्ये हॅडंट घेतलेलं आहे. I had not drawn a picture किंवा I hadn't drawn a picture. Okay, आता ड्रॉन काय आहे तर मी आधीच सांगितलं की तुमची व्ही थ्री, तुमचं जे व्ही थ्री आहे वर्बची जी थर्ड फॉर्म आहे ती ड्रॉन आहे, कारण की ड्रॉ बेसिक फॉर्म आहे आणि थर्ड फॉर्म तुमची ड्रॉन होते. ठीक आहे, मग I hadn't drawn a picture or I had not drawn a picture. Okay, next बघूया. मी फुले तोडलेली नव्हती. I had not plucked the flowers. Plucked E D आहे म्हणजेच ही प्लगची थर्ड फॉर्म आहे. I had not plucked the flowers. मी फुले तोडलेली नव्हती. समोर बघूया. मी फोन कट केलेला नव्हता. मग आता कटसाठी डिस्कनेक्ट घेऊ शकता किंवा हंगचा म्हणजे हँगअप जे आपण म्हणतो त्याचाही वापर करू शकता किंवा कटही म्हणू शकता. असं काही नाही की तुम्ही इथे कटचा वापर करू शकत नाही, पण ॲडव्हान्समध्ये जर बोलायचं असलं डिस्कनेक्टेड किंवा मग हँगअपचा वापर तुम्ही करू शकता. मग मीसाठी I I had not disconnected the phone म्हणजे मी फोन कट केलेला नव्हता. रोजच्या बोलण्यामध्ये आपल्याला बऱ्याच वेळ बऱ्याच वेळेस आपण हे शब्द किंवा हे वाक्य बोलून जातो, पण जर हेच आपण इंग्लिशमध्ये बोललो तर थोडं इम्प्रेसिव्ह वाटतं आणि आपलाही अभ्यास होत चालतो आणि हळूहळू आपल्या लक्षात येतं की हे वाक्य एवढं अवघड नव्हतं. म्हणजे बघा, आजपर्यंत तुम्ही बऱ्याच वेळेस म्हटलं असेल की मी नव्हता फोन कट केला, पण हेच इंग्लिशमध्ये तुम्ही कधी बोलले नसाल.
तर बघा किती सोपं आहे. I had not disconnected the phone. आता कटसाठी तुम्हाला वाटत असेल की कट बोलवू की नको, किंवा कटसाठी दुसरा पर्यायी शब्द कोणता आहे, तर यामध्ये आपण तेही शिकलो. डिस्कनेक्टेड, हँगअप किंवा कट, तिन्ही शब्द तुम्ही यूज करू शकतात. असंच जर डिटेलमध्ये तुम्हाला शिकायचं असेल तर स्क्रीनवरती आमचा नंबर आहे, तो तुम्ही डायल करू शकता आणि बॅचला जॉईन होऊ शकता. नेक्स्ट बघूया. आता बघा, तू फुले तोडलेली नव्हती का, हा एक प्रश्न विचारलेला आहे, हे आपल्या सहज लक्षात येतं. मग प्रश्न विचारताना हेल्पिंग वर्ब आपण आधी घेतो. तर आता असं नाहीये की प्रश्न विचारतानाच घेतो, कधी कधी कंडिशनल कंडिशनल जेव्हा आपण सेंटेन्स फॉर्म करतो ना, कंडिशनल इफचे जे सेंटेन्स असतात ना, त्यामध्ये आपण इफच्या जागी कधी कधी हॅड घेतो. पण इथं तो विचार करायचाच नाहीये, आपण बेसिक लेवलवर आहोत, त्यामुळे एवढं लक्षात घ्यायचं की हेल्पिंग वर्ब आधी घेतलेली आहे, त्यामुळे हे प्रश्नार्थक वाक्य आहे. इथपर्यंत क्लिअर आहे. बघा, तू फुले तोडलेली नव्हती का, प्रश्न विचारलेला आहे. स्ट्रक्चर आपला असं आहे की हॅड, त्यानंतर सब्जेक्ट, त्यानंतर नॉट, त्यानंतर व्ही थ्री, त्यानंतर ऑब्जेक्ट. ठीक आहे. मग आता याला या हे जे सेंटेन्स आहे याला या स्ट्रक्चरमध्ये आपण बसून सेंटेन्स फॉर्म करू. मग बघा, हॅड आधी घेतलेला आहे, त्यानंतर तुमचा सब्जेक्ट आहे. सब्जेक्ट काय? तू. तू साठी आपण घेतो यू, त्यानंतर नॉट, त्यानंतर तुमचं व्ही थ्री म्हणजेच तुमची जी मेन वर्ब आहे त्याची थर्ड फॉर्म घेतलेली आहे प्लग, आणि तुमचा objective part. Had you not plucked the flowers. बघा, सुरुवातीला बोलताना थोडंसं तुम्हाला टफ वाटेल, एक एका याच्यात तुम्हाला एकाच प्रयत्नात हे बोलता येणार नाही, पण तुम्ही चार पाच वेळेस जर बोलले had you not plucked the flowers, had you not plucked the flowers किंवा hadn't you plucked the flowers असंही बोलायला तरी चालेल. तर मग had you not plucked the flowers म्हणजेच तू फुले तोडलेली नव्हती का. आणि जर तुम्ही असंच रेग्युलर सराव करत राहिले ना तर हळूहळू तुम्ही मराठीतनं बोलता डायरेक्टली इंग्लिशमध्येच विचाराल, had you not finish your dinner, had you not completed your homework, अशा प्रकारे. ठीक आहे, चला नेक्स्ट बघूया. तू फोन कट केलेला नव्हता का? आता प्रश्न विचारलेला आहे. आधी काय होतं की मी फोन कट केलेला नव्हता, आता प्रश्न आहे तू फोन कट केलेला नव्हता का. मग सेम तसंच had you not disconnected the phone किंवा had you not hang up the phone, had you not cut the phone. Okay, three option are available for you. So had you not disconnected the phone म्हणजेच तू फोन कट केला नव्हता का. तर आता आहे होमवर्कची वेळ आणि तुमच्यासमोर आहे तुमचं होमवर्क. अतिशय सोपा, म्हणजे दोनच वाक्य मी दिलेली आहे, पण हे दोन वाक्य जर तुम्ही व्यवस्थित फॉर्म केली तर समजा की तुम्हाला हे लेक्चर समजलं. जर नाही समजलं तर याला रिपीट करा, दोन तीन वेळेस बघा, नोट्स काढा, म्हणजेच तुम्हाला उपयोग.
उपयोगाचे होईल. तर बघा, प्रमुख पाहुणे कार्यक्रमाला आलेले होते. तू खेळ खेळलेला नव्हता का? तर हे बनव बनवून बघा हे सेंटेन्स. जर तुम्हाला बनवता आले तर अजूनही सेंटेन्स तुमच्या मनाने फॉर्म करण्याचा प्रयत्न करा. ठीक आहे. या व्हिडिओला व्हिजिट केल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. आणि जर तुम्हाला आमची ही मेथड आवडत असेल, समजत असेल, जर तुम्हाला शिकायचं असेल डिटेलमध्ये, तर तुम्ही मी जो नंबर डिस्प्लेवर दिलेला आहे त्यावरती कॉन्टॅक्ट करू शकता. चला तर करत राहा प्रॅक्टिस. मी पुढच्या व्हिडिओमध्ये परत एका नवीन टॉपिकसोबत तुम्हाला भेट देईल. तोपर्यंत प्रॅक्टिस करत राहा, काळजी घ्या. बाय.